जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे वेलनेस रिटेलतर्फे रविवारी विनामूल्य तपासणी शिबिराचे आयोजन. नंदुरबार जिल्ह्यातील गरजू रुग्णांसाठी तज्ज्ञ डॉक्टरांची व सुसज्ज रुग्णालयाची सेवा मोफत आणि किफायतशीर दरात उपलब्ध व्हावी अशी सर्वसामान्यांची अपेक्षा असते. त्यानुसार बडोदा येथील पारुल आयुर्वेदिक हॉस्पिटल आणि नंदुरबार येथील वेलनेस रिटेल सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी निशुल्क आयुर्वेदिक चिकित्सा आणि उपचार शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन वेलनेस रिटेलचे नंदुरबार समन्वयक विनय श्रॉफ यांनी केले आहे. या संदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी गुळवाडी येथील सभागृहात पत्रकार परिषद घेण्यात आली होती. या पत्रकार परिषदेस पुनीत पारेख उपस्थित होते. विनय श्रॉफ यांनी सांगितले की, नंदुरबार जिल्ह्यातील गरजू रुग्णांना तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत आणि सवलतीच्या दरात औषधे उपलब्ध करून देणे, रक्त, लघवी तपासणी देखील सवलतीच्या दरात उपलब्ध व्हावी, या आरोग्य सेवेबाबत वेलनेस रिटेलच्या माध्यमातून गेल्या 3 वर्षापासून सातत्याने जनमानसात माहिती देण्याचे काम करीत आहोत. सर्वसामान्य आणि मध्यमवर्गीय लोकांचे आरोग्य उपचार स्वस्त आणि तज्ज्ञ डॉक्टरांद्वारे व्हावे या हेतूने मोफत आरोग्य शिबिराचा प्रवास सुरू केला. या प्रवासात बडोदा येथील पारुल आयुर्वेद हॉस्पिटल या राष्ट्रीय मानांकित हॉस्पिटलच्या सहकार्याने मोफत भव्य आयुर्वेदिक तपासणी, उपचार व आयुर्वेदिक औषधी वाटप शिबिर रविवार जुलै 28 रोजी सकाळी 10 वाजेपासून दुपारी 2 वाजेपर्यंत बाबूभाई चक्कीवाला वाडी, विमल यांच्या मागे, टिळक रोड, नंदुरबार या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या शिबिरात सर्व रोगांचा रुग्णांवर मोफत उपचार करण्यात येणार आहे. या शिबिरात बालरोग तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, महिलांचे आजार आणि प्रसूती तंत्र या संदर्भात बडोदा येथून तज्ज्ञ डॉक्टरांची टीम दाखल होणार आहे. पंचकर्म व शल्य सर्जरी मोफत बडोदा येथे केली जाईल. तसेच ज्या रुग्णांना हॉस्पिटलमध्ये दाखल करणे आवश्यक आहे त्यांना बडोदा येथे मोफत जाण्याची व येण्याची व्यवस्था संयोजकांतर्फे करण्यात आली आहे. बडोदा येथील पारुल हॉस्पिटल सोबत आयोजित मोफत आयुर्वेदिक आरोग्य तपासणी व उपचार शिबिरामध्ये उपचार घेणाऱ्या रुग्णांना वेलनेस रिटेल कार्ड मोफत देण्यात येईल. त्याद्वारे भविष्यात पारुल हॉस्पिटल बडोदा येथे मोफत उपचार करण्यात येईल. नंदुरबार जिल्ह्यातील सर्व जनतेने या मोफत शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घेण्याचे आवाहन संयोजकांकडून करण्यात आले आहे. वेलनेस रिटेलतर्फे कमी दरात औषधी सेवा म्हणून घरपोच पुरवठा करण्याचा देखील अभिनव प्रयोग प्रायोगिक तत्वावर सुरू करण्याचा मानस विनय श्रॉफ यांनी व्यक्त केला. ना नफा ना तोटा या तत्वावर हा उपक्रम असल्याचे पुनीत पारेख यांनी सांगितले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
वेलनेस रिटेल नंदुरबार आणि पारुल हॉस्पिटल बडोदरा यांच्या संयुक्त विद्यमाने 28 तारखेला आपण आयुर्वेदिक सर्व निदान रोगनिदान शिबिर आयोजित केलेलं आहे.
त्याच्यामध्ये तपासणी, औषधोपचार आणि जर काही गंभीर आजार असेल तो पुढचे सुद्धा आजार सर्व बरोडा येथे हॉस्पिटलमध्ये मोफत होणार आहे. त्याच्यासाठी रुग्णांना जाण्या येण्याचं, तिथे राहण्याचं, ट्रीटमेंट हे सर्व आपण मोफत आयोजित केलेलं आहे. पारुल हॉस्पिटल हे NABH accredited hospital आहे, 360 बेडचे हॉस्पिटल आहे आणि त्याच्या माध्यमातून नंदुरबारकर जनतेला आपण आयुर्वेदिकमधली एक चांगली सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे.